आजचा सेवापूर्ती गौरव सोहळा अतिशय प्रमुख हरिभक्तपरायण सर्व महाराज मंडळी, सर्व अधिकारी वर्ग, सर्व माझ्यावर सर्व प्रेम करणारे माझे सर्व शिक्षक, सर्व केंद्रप्रमुख, मित्रमंडळ, सर्व संघटनाचे पदाधिकारी आणि या ठिकाणी आलात आणि माझ्या जवळ गौरव सोहळ्याला उपस्थित राहिलात. विशेषतः आमचे चिखली तालुका देशोन्नतीचे प्रतिनिधी श्याम देशमुख सर, अध्यक्ष केंद्रीय पत्रकार संघटना शाखा बुलढाणा, हे सुद्धा या ठिकाणी आलेत. त्यांच्यासोबत फुलझाडे सर हे सुद्धा आलेत. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि यानंतरचं आयुष्य आहे हे पूर्ण आयुष्य मी परमार्थामध्ये घालणार आहे, याबद्दल तिळमात्र शंका नाही. सर्वांचे आशीर्वाद असेच माझ्या आयुष्यामध्ये रा राहोत, जीवनभर सर्वांचे आशीर्वाद असोत या अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. माझ्या अर्धांगिनी ज्या आहेत, एकोणीसशे सात पाच एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये आमचा विवाह झाला आणि तेव्हापासून जर खरी साथ दिली असेल, अगदी संकटामध्ये असतील, वेळोवेळी आलेल्या संकटामध्ये आणि कुटुंब सावरण्याचं काम माझ्या खऱ्या अर्थानं अर्धांगिनीने केलं. कुठल्याही प्रकारची अपेक्षा त्या ठिकाणी त्यांनी ठेवली नाही. अतिशय शेवटपर्यंत साथ, अशी साथ त्यांची मला मिळत राहील अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.